येवला पोलीस स्टेशन येथे येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं निवेदन देत पत्रकारांवर भ्याड हल्ला हा फक्त हल्ला नाही तर लोकशाहीवर केलेला घात आहे अशा आशयाचं निवेदन देत कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. त्र्यंबकेश्वर येथे पार्किंगच्या पावती वसुलीच्या वादातून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांनी पत्रकारांवर थेट हल्ला केलाय. या घटनेत पुढारी न्यूजचे प्रतिनिधी किरण ताजने यांच्यासह झी चोवीस तासचे योगेश खरे, अभिजित सोनवणे यांना मारहाण करण्यात आली. किरण ताजने हे या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाले. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ येवला शहर पोलिसात निषेध लिखित निवेदन देण्यात आलंय. या घटनेचा येवला मराठी पत्रकार संघाच्या वतीनं जाहीर निषेध करत पत्रकार हल्ला विरोधी प्रचलित कलम लावून अशा गुंडांवर योग्य ती कडक कारवाई करण्याची मागणीही संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. अन्यथा महाराष्ट्रभर पत्रकार संघाच्या वतीनं आंदोलन उभारण्यात येणार असल्याचंही यावेळी पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी इशारा दिलाय.
त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सर्व पत्रकार बांधवांनी ठिय्या आंदोलन करून येवला तालुका पोलीस स्टेशनचे पी आय आदरणीय भवारे साहेब यांना निवेदन देण्यात आले. पत्रकारांवर जो हल्ले नेहमी होत राहतात हे पत्रकारांना अतिशय त्रासदायक आहे. काल त्र्यंबकेश्वर येथे जो हल्ला झाला, अक्षरशः बेदम मारहाण करण्यात आली. कुठलीही पत्रकारांची चूक नसताना त्यांच्या नियमित वृत्तसंकलनासाठी जात असताना पत्रकारांना गाडीमध्ये ओढून, गाडीच्या बाहेर ओढून त्यांना मारण्यात आली. असे गावगुंड जर पत्रकारांना मारत असेल तर त्याची दहशत इतर गावगुंडावर होते. ती दहशत होऊ नये म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची सर्व पत्रकारांची मागणी आहे.
काल काल त्र्यंबक काल त्र्यंबकेश्वर येथे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार, नॅशनल चॅनलचे पत्रकार किरण ताजने सर, योगेश खरे आणि सामदेवचे पत्रकार अभिजित सोनवणे यांच्यावर त्र्यंबकेश्वर येथे काही समाजकंटकांनी भ्याड असा हल्ला केला. या हल्ल्याचा निषेध म्हणून येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज आम्ही येवला पोलीस स्टेशन येथे येऊन या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी निवेदन दिले आणि या या ठिकाणी येवला तालुका मराठी पत्रकार संघ असं विनंती करतो शासनाला की राज्यामध्ये पत्रकारांचे काही ह- हल्ले वाढलेत, की हल्ल्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कडक असा कायदा आणून या गावगुंडांना आणि दहशत करणाऱ्या या मुजोर लोकांना यांची जागा दाखवण्यासाठी कठोर असा कायदा करून त्यांना जेलमध्ये टाकावं आणि पत्रकारांना सुरक्षित असा कायदा करावा.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.